कराड उत्तर.
विकास झालाय नवा नवा, बदल झालाय नवा. कराड उत्तरला चेहरा नवा न भाजपाचा हवा. कराड उत्तरला चेहरा नवा न भाजपाचा हवा. कराड उत्तरला चेहरा नवा न भाजपाचा हवा.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या वतीने आजपासून परिवर्तन यात्रेला सुरुवात झाली असून भारतीय जनता पार्टी मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांचे उद्घाटन, भूमिपूजन व मतदार जनसंपर्क दौरा या परिवर्तन यात्रेत होणार आहे. सकाळी पवारवाडी, तालुका कोरेगाव येथून या परिवर्तन यात्रेला सुरुवात झाली. यावेळी भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, मनोजदादा घोरपडे, रामकृष्ण वेताळ, भाजपा रहिमतपूर मंडल अध्यक्ष भीमराव पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी व मान्यवरांची उपस्थिती होती. भाजपाच्या वतीने पवारवाडी, जयपूर, पिंपरी, वेळू, बेलेवाडी, साप, आंबेरी, अपशिंगे, कनेरखेड, जयगाव, वेलंग, धामणेर व सासुर्वे या गावांमध्ये दिवसभरात जाऊन परिवर्तन रॅलीतील कार्यकर्त्यांनी मतदारांशी संपर्क अभियान राबवले.
विकास झालाय नवा नवा, बदल झालाय नवा. विकास झालाय नवा नवा, बदल झालाय नवा. कराड उत्तरला चेहरा नवा न भाजपाचा हवा.